नऊ वाजता नांदेड येथे मी आलो असता रेल्वे स्टेशन एरियामध्ये मी तिथून जात असताना एक स्कूटीला धक्का लागला माझा. हा स्कूटीला माझा लागला किंवा मा स्कूटीचा मला लागला, हे लागला लागला तिथं त्या क्षणी त्यांनी माझ्यावर पडल्यानंतर मी त्यांना उचललं, दवाखान्यात नेण्या नेण्याला नेण्यासाठी बोललो, पण ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. तर मग मी आमच्या पाथरीचे अध्यक्ष नानासाहेब तुपे यांना कॉल केला असता त्यांनी मला अध्यक्ष साहेब शिवाजी लग लगडे लांडगे यांना यांचा नंबर दिला, यांना कॉन्टॅक्ट केला मी.
शिवाजी लांडगे शिवाजी लांडगे
ते एक अवघ्या पाच ते दहा मिनटामध्ये माझ्यापाशी आले. मग त्यांना आम्ही दवाखाना वगैरे केला. दवाखाना केला असता
चालू आहे की? हां,
चालू आहे. त्याला मदत म्हणून
त्यांचे मदत म्हणून त्यांना पंधरा हजार रुपये दिले आणि त्यांचं मॅटर तिथं सॉल्व झालं.
मग मला माहिती आहे. हां, ते सेकंडला सेकंड लागले, सेकंड लागले. टाईम कुठे आले?
आणि ते त्याच्यामध्ये खरं तर खूप खूप मला प्रतिसाद दिला, त्यामुळे माझा हा हे मॅटर सॉल्व झालं. जय संघर्ष,
धन्यवाद.
संघर्ष.
धन्यवाद. जय संघर्ष, जय संघर्ष.
हात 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 फिरवा.
या जवळ या ना.
आता यायचा घ्या, ये ना मुलाखत येतात, यायची मुलाखत.
तुमचं नाव काय?
गणेश वाघ.
जय संघर्ष. ना गणेश वाघ पाथरी ह्यांच्या गाडीनं एका स्कूटीला धक्का लागला. ते पेशंट दवाखान्यात असताना मी रोशन सिंग महाराज कांबळे, हे नामदेव नरोडे आणि पवार, तिरुपती पवार हे लोक आम्ही दवाखान्यात जाऊन आम्ही ते मिटवा मिटवी केलं पंधरा हजार रुपयावर आणि ते सगळं करून ती गाडी आता रवाना करून देत आहेत.
हा काका. नरवाडे. हो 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 परीक्षा सुटली. बरं बरं झाला. का मामा टाकायले तो दोन हजार रुपये आणि
पाथरीची गाडी आहे. रोशन सिंग महाराज, नामदेव नरवडे, तिरुपती पवार असे चार पाच जण जाऊन आम्ही ह्या ग ह्या व्यक्तीचं काम केलं, ह्यांना रवाना करून देत आहे.
पंधरा वीस मिनटं.
पंधरा हजार सगळं निपटलेलं आहे. त्यांचा पण व्हिडिओ घेतलेला आहे आम्ही. काही केस मिसची काही टेन्शन येणार नाही. त्यांचे फोटो आम्ही व्हिडिओ सगळं घेतलेला आहे आणि दादाला रवाना करून देत आहे.
हो, जय संघर्ष.
जय संघर्ष.
जय
नाना भाऊ तुपेने मला नंबर दिलता ह्यांचा, सांगितलं फोन करून. नाना तुपे,
नाना भाऊ तुपेकर.
हां, पाथरी.
राणा पात्रे.
जय संघर्ष.